पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघर शहरात मोटरसायकलवरून सोनसाखळी हिसकावून फरार आरोपींचे अनेक गुन्हे घडत आहेत. अशातच एका गुन्हेगाराला खारघर पोलिसांनी नाशिक मालेगाव परिसरातून शिताफीने ताब्यात घेतले. या आरोपीचे नाव हैदर अली सादिक अली सय्यद, वय सदतीस असे असून आरोपीवर खारघर पोलीस ठाण्यातील तीन गुन्हे तसेच नाशिक येथील एक गुन्हा उघडकीस आला आहे. आरोपी आंबिवली भिवंडी परिसरातून फरार होऊन लपून बसल्याने पोलिसांना त्याची माहिती मिळत नव्हती. मागील दहा ते बारा दिवसांपूर्वी आरोपी हा मालेगाव परिसरात लपून बसला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने अनेक वेगवेगळ्या पद्धतीने वेशभूषा परिधान करून आरोपीवर पाळत ठेवली आणि आरोपीचे राहत्या परिसराबाबत माहिती घेतली. आरोपीचे नियमित येण्या जाण्याचा मार्ग निश्चित करून टी पॉईंट जागेवरील तिन्ही बाजूने सापळा रचून आरोपी जेवणासाठी जात असताना धावत्या मोटरसायकलवर झडप घालून त्याला ताब्यात घेतले. आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न केल्याने सौम्य बळाचा वापर करून आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. या आरोपीवर औरंगाबाद, अयोध्या, जबलपूर, गुजरात, कलकत्ता या ठिकाणी पाहिजे आरोपी असून दाखल गुन्ह्यांची माहिती घेण्याचे काम पोलीस करत आहेत.